कुपवाड शहरातील प्रस्थापित नगरसेवकांचा पत्ता कट होण्याची शक्यता, त्यांची घराणेशाही त्यांच्याच मुळावर उठणार, सर्वसामान्य जनतेतून चर्चेला उधाण. कुपवाड शहरातील अनेक काही माजी नगरसेवकांच्या डोक्यात आता घराणेशाहीचे चांगलेच वारे शिजले. परंतु यंदा बऱ्यापैकी थंडीचा मोसम सुरू आहे म्हणून शांततेचं वातावरण आहे. परंतु जानेवारी महिन्यातील संक्रांतीनंतर बरंच राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता आहे. काही माजी नगरसेवक सोशल मीडियातून सपशेल आपलीच घराणेशाही प्रकर्षानं जाणवून देत आहेत. त्यामुळे कुपवाड शहरातील जनता आता चांगलीच सावध झाली आहे. कुपवाड शहरात यंदा बदल करायचाच असे अनेकांनी चंग बांधलाय. पैशाच्या जोरावर कुणीही कितीही आदळआपट करू देत, परंतु यंदा परिवर्तन करायचेच असा निर्णय सर्वसामान्य नागरिकातून उघडपणे व्यक्त होत आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत याच जनतेनं तथाकथित घराणेशाहीला घरात बसवलंय. हा इतिहास आहे, याची जाणीव संबंधितांनी ठेवणं गरजेचं आहे. गेल्या 5 वर्षात कुपवाडच्या राजकीय पुलाखालून बरेच पाणी वाहून गेलंय. काही माजी नगरसेवक पद, प्रतिष्ठा आणि पैशाच्या जोरावर आपणच मैदान जिंकू अशा आविर्भावात असलेलं प्रकर्षानं जाणवत आहे. परंतु कुपवाडची जनता एवढी दूधखुळी राहिली नाही. आता कुपवाड शहरातील तमाम नागरिकांना नव्या चेहऱ्याची आस पडल्याचं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत अनेकांचा पत्ता कट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं, त्यापेक्षा आपण किती कमावलं यावर जनतेचा डोळा आहे. कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचं राहत नाही. तो कोंबडा तुमच्या घराणेशाहीतून आरवताना दिसत आहे. गेले कित्येक वर्ष सर्वसामान्य गरीब कार्यकर्ता राब राब राबताना दिसतोय, परंतु हीच सत्तेवर बसलेली मंडळी त्यांचा गैरफायदा घेत आहे. यावेळी पैशांचा कितीही खेळ झाला तरी राजकारण मात्र वेगळंच दिसणार आहे, हे मात्र लोकांच्या चर्चेतून स्पष्टपणे जाणवत आहे.